नमस्कार, माझं नाव आहे Pooja Bansode. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कारल्याची भाजी. सुकी अशी भाजी असणार आहे, एकदम चटपटीत आणि कडू न लागणारी अशी भाजीची रेसिपी आहे. तुम्ही टिफिनला वगैरे सोबी तोंडी लावायला तुम्हाला जसं लागेल तसं तुम्ही करू हिला करून खाऊ शकता. तर चला बघूया आपण यासाठी काय काय लागतं ते. यासाठी बघा, मी एक छोटासा कांदा, एक टोमॅटो, कोथिंबीर, एक लिंबू, दोन कारले घेतलेले आहेत, हिरव्या मिरचीचे चटणी, मीठ, हळद आणि तेलाचा आपण वापर करणार आहोत. चला आता आपण हे कट करून घेऊया. हे बघा, आपण कांदा असा छानपैकी बारीक चिरून घेतलेला आहे, टोमॅटोसुद्धा चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर, लिंबू आणि हे बघा कारल्याचे असे छान असे बारीक असे काप केले. कारले एकदम कवळे आहेत, त्यामुळे त्यात असं बी नाही आहे, त्यामुळे हे सुद्धा पार्ट आपण काढून नाही टाकणार. आता त्यावर आपण लिंबू पिळूया, त्यामुळे कारले हे कडू लागत नाही. लिंबू पिळून झाले की त्यावर आपण थोडंसं मीठ ॲड करूया आणि याला छानपैकी असं मिक्स करून दहा ते पंधरा मिनिटासाठी याला असंच आपण ठेवून देणार आहोत. म्हणजे यामुळे कारल्यातील सगळं सर्व कडूपणा निघून जातो. आता आपण याला दहा मिनिटंभर असंच ठेवून देऊया. ते पंधरा मिनटं झालेले आहेत. आता आपण कढईमध्ये तेल टाकूया. हे बघा, आपले कारले असे छान असे मॅरिनेट झालेले आहेत. आता आपण याला असे थोडेसे हाताने दाबून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने यातलं सर्व पाणी काढून टाकूया, म्हणजे कारल्याचा कडूपणा निघून जातो. लगेच आपण ऑइलमध्ये फ्राय करायला टाकूया. बाकीचे कारले पण तसेच आपण अशा पद्धतीने करून घेतल्याने कारल्यातला कडूपणा पूर्णपणे निघून जातो. त्याला छान असं आपण ऑइलमध्ये फ्राय करून घेऊ. मीठ आता मी टाकत नाही, कारण की आपण आधीच मॅरिनेटच्या वेळेस मीठ टाकलेलं होतं. आता आपण याला काढून घेऊया. अशाही पद्धतीने तुम्ही तोंडी लावायला कारले खाल्ले तरी चालतात. पण आपल्याला याची भाजी करायची, तर त्याच ऑइलमध्ये आपण कांदा टाकूया.
मम्मी, हे दोन कशाला आलं? दोन कशाला आले?
थोडंसं मीठ आपण यामध्ये टाकूया आता. हळद, टोमॅटो, थोडीशी हिरवी कोथिंबीर. त्यावर आपण लगेच झाकण ठेवूया. टोमॅटो आपल्याला वाफेत असं शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, एकाच वाफेत टोमॅटो एकदम सुंदर असा आपला होतो. याला आता आपण असंच कढईत थोडंसं मॅश करून घेऊया पळीच्या साहाय्याने.
आता यामध्ये आपण हिरवी मिरची ॲड करूया. हिरव्या मिरचीचा ठेचा आपण यामध्ये आता ॲड केलेला आहे. ठेचा टाकून आपण हे छान तयार झाले. आता आपण यात कारले ॲड करूया. आता आपण असं छानपैकी परतून घेऊया. गॅसला कमी फ्लेमवर करून यावर झाकण ठेवून याची एक वाफ आपण याला देऊया, म्हणजे आपले कारले व्यवस्थित असे शिजतील. एक मिनटंभरच असं मी एक दोन मिनटंच आपल्याला हे असं हे करून घ्यायचं आहे. छानपैकी आता आपले कारले तयार आहे. आता यावर आपण कोथिंबीर ॲड करूया. गरम गरम असे सर्व करूया. आता आपण गरम गरम सर्व करूया. तुम्ही टिफिनला कशालाही नेऊ शकता. हे बघा, आता आपली कारल्याची भाजी तयार आहे. आपला तुम्ही टिफिनसाठी घरी लेकरांना कुणाला पण ही आवडेल अशी सुंदर अशी भाजी. अशाच रेसिपी बघण्यासाठी सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. Thank you for watching.